चला मग काय विचारायचं? कोडं. ठीक आहे, लक्ष द्या. वर डोकं आहे, खाली पाय आहे, मी चालू शकत नाही तरी मी चालतो. सांगा पाहू मी कोण? चला विचार करा, नंतर या.
पक्षी.
नाही. वर डोकं आहे, खाली पाय आहे, मी चालू शकत नाही तरी मी चालतो. मी कोण?
चांदण्या.
नाही.
ढग.
नाही.
सूर्य.
नाही.
झाड.
नाही. ओळखा पाहू मी कोण?
खुर्ची.
नाही. चालू शकतो असं म्हणत आहे ते. चालू शकत नाही तरी चालतो. वर डोकं आहे, खाली पाय आहे, मी चालू शकत नाही तरी मी चालतो.
गाडी. चाबी.
नाही.
चंद्र.
नाही. काय आहे? ओळखा, चला ओळखा, डोकं लावा थोडंसं.
गाडी.
नाही, गाडी तर नाहीच.
नळ.
Very nice. <laughs> नळ आहे की नाही? चालू शकतो का नळ? पण आपणच त्याला चालवतो. व्हेरी गुड. दुर्गासाठी जोरदार टाळ्या.